नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये पाहिलं की आपण वर्षाचा पहिला दिवस 2024 रेणुका माता मंदिरात गेलो, सहकुटुंब दर्शन घेतलं. आता आपण चाललो आहे गणपती मंदिराकडे. तर गणपती मंदिराबद्दल पण तुम्हाला मी काही माहिती सांगतो. आमचं चांदवड हे निसर्गाची अलौकिक देणगी लाभलेलं एक गाव आहे. डोंगराच्या कुशीत वसलेल्या या गावामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आणि मंदिर आहेत. त्यातलंच एक गणपती मंदिर आहे, इच्छापूर्ती गणेश मंदिर. आता आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. रस्त्याच्या एका बाजूला रेणुका मातेचं मंदिर आहे, तर दुसऱ्या बाजूला इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे. तर आपण आता निघालो आहे मंदिराकडे. हे बघा, ही स्वागत कमानीवर सगळं लिहिलेलं आहे. तुम्ही या रस्त्याने पुढे गेले तर तुम्हाला मंदिर लगेच सापडून जाईल. जवळपास चांदवडपासनं 2-2.5 किलोमीटर अंतरावर वडबारेकडे जाताना रेणुका देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या थोडंसं पुढं गेलं की इच्छापूर्ती गणपती मंदिर आहे. आणि या मंदिराची स्थापना होळकरांच्या काळामध्ये झालेली आहे असं सांगतात. आणि होळकरांनी बीडचे एक मूळचे रहिवासी होते बाबा पाटील, त्यांना इकडे आणलेलं होतं. आणि होळकरांनी आपल्या पदरी 1730मध्ये त्यांना ठेवलं होतं. तेव्हा त्यांनी वडबारे गावाची स्थापना आणि होळकरांची सेवा ही दोन कामं सुरू केली. असंच एकदा डोंगरात बाबा पाटील फिरत असताना त्यांना बारीमध्ये स्वयंभू गणेश मूर्ती प्राप्त झाली. त्यांनी मूर्तीची स्थापना केली. त्यामुळे या गणपतीला बारीतील गणपती व बारीतील गणेश बारी असे म्हटले जाते. तर मित्रांनो, जुन्या मंदिराचा 1971-72मध्ये जीर्णोद्धार करून इच्छापूर्ती गणेश मंदिर ट्रस्ट स्थापन झाले. आजचे मंदिर हे संपूर्ण नवीन स्वरूपाचे दिसते. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण मूर्ती दगडात कोरलेली असून अतिशय सुंदर आणि सुलभ अशी आहे. मूर्तीचं स्वरूप अतिशय लोभनीय आहे. नवसाला पावणार गणपती म्हणून चांदवड पंचक्रोशीमध्ये तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात या गणपती बाप्पाची ख्याती आहे. मंदिर मुळातच निसर्गाच्या सानिध्यात आहे. आजूबाजूला सर्वत्र बगीचा आहे आणि मंदिर डोंगराच्या कुशीत असल्यामुळं पावसाळ्यात इथलं दृश्य अतिशय सुंदर असतं, मन थक्क करून सोडतं. मंदिरात गणेश जयंतीला मोठा भंडारा असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक संकष्टी चतुर्थीला श्रींचा अभिषेक होतो आणि यावेळी भाविकांची प्रचंड गर्दी असते. पोलीस बंदोबस्त त्यावेळी ठेवावा लागतो. आज मंदिर सर्व सोयींनी परिपूर्ण आहे. मंदिरात भाविकांची बसण्याची, मुक्कामी राहण्याची तसेच पिण्याच्या पाण्याची पुरेपूर व्यवस्था केलेली आहे. आणि विशेष म्हणजे लहान मुलांसाठी खेळायची जागा आहे. तिथं खूप साऱ्या खेळण्या आहेत आणि हा एक उत्तम पिकनिक पॉईंट आहे चांदवडकरांसाठी आणि नॅशनल हायवेने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी. ज्यांना हे ठिकाण माहीत आहे ते आवर्जून या ठिकाणी येतात, बाप्पाचं दर्शन घेतात. थोड्या वेळ मुलांचा विरंगुळा होतो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसतात. हिवाळा आणि पावसाळा विशेष करून इकडे आले तर डोळे थक्क राहतात की काय हे मंदिर आहे, काय त्याचा परिसर आहे. तर असं इच्छापूर्ती गणेश मंदिर आज आम्ही वर्षाचा पहिला दिवस सहकुटुंब दर्शन घेतलं. मुलांनी खेळण्याचा आनंद लुटला, काही प्रमाणात आम्हीही खेळण्यांवरती खेळलो. तर तुम्हीही वेळात वेळ काढून मंदिरात या, दर्शन घ्या. अतिशय उत्तम असं नियोजन या ठिकाणी आहे. मंदिर व्यवस्थापन, स्वच्छता, मंत्रजाप या सर्व गोष्टी इथे चालू असतात. तुमचं मन प्रसन्न होईल याची खात्री आहे. तर नक्की तुम्ही याल, दर्शन घ्याल आणि आमच्या चांदवडचं नाव महाराष्ट्रभर कराल अशी खात्री आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करत चला, कमेंट करत चला. तुमच्या काही सूचना असतील त्याही मला देत चला. तर अशा पद्धतीने आम्ही आजचा पूर्ण दिवस म्हणजे जवळपास 5 वाजेपर्यंत दैनंदिन कामं केले आणि त्यानंतर मग ठरलेलं होतं की गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं, रेणुका मातांच्या दर्शनाला जायचं. अजून एक ठिकाण आहे चंद्रेश्वर महादेव मंदिर, तिकडे आपल्याला आज जायला वेळ कमी पडला, आपल्याकडे बाईक होती आणि रात्रीचं थोडं थंडीचे दिवस आहेत, मुलं पण लहान आहेत. तर लवकरच आपण चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला जाऊ, तिथला एक ब्लॉग करू आपण मस्तपैकी. आणि चांदवड परिसरामध्ये खूप सारे मंदिर आहेत, ते पण तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून दाखवेल. तर आज तुम्ही बाप्पांचं दर्शन घेतलं असेल, तुम्ही स्वतःही या, दर्शन घ्या. तर चला भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आमचा एन्जॉय कंटिन्यू करतो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला जाईपर्यंत रात्र झालेली आहे आणि मगाशी आपल्या ब्लॉगमध्ये लाईटिंग लागलेली नव्हती, तर पुन्हा एकदा लाईटिंगचे पण दृश्य तुम्हाला दाखवून देतो. सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे आणि फार छान वाटतं आम्हाला स्वतःला, आम्ही नेहमी येतो. तर अशा पद्धतीने आजचा पूर्ण दिवस खूप आनंदात गेला. असंच 2024 हे वर्ष आनंदात जाईल अशी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करू. सगळ्यांना यश, कीर्ती, वैभव प्राप्त हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे, तर निघूया आपण घराकडे.